नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय राजकारण बदलतंय, म्हणजे जनमानस बदलतंय आणि बहुतेक कुटुंब प्रमुखांना की जी वैयक्तिक मालमत्ता असल्यासारखं आपल्या पक्षाला चालवतात त्यांना ते लक्षात येत नाही. काँग्रेस पक्षाबद्दल तर न बोललेलं बरं, कारण इतक्या मोठ्या आघातानंतर सुद्धा काँग्रेस पक्षामध्ये जे मूलभूत बदल व्हायला हवेत ते होत नाहीत. आणि म्हणून आपण कितीही म्हटलं की सक्षम विरोधी पक्ष हवा, सक्षम विरोधी पक्ष हवा, ही काही पत्रकारांची जबाबदारी नाही ना की सर्वसामान्य लोकांची. कारण काल पी चिदंबरम, देशाचे माजी गृहमंत्री, बोलताना असं म्हणाले की जर बिहारमधल्या जनतेनं विरोधी पक्ष निवडूनच दिला नसेल तर मग आता बिहारमधल्या जनतेची जबाबदारी आहे की त्यांनी विरोधी पक्षासारखं काम करावं. याव याव म्हणजे ह्याला काय अर्थ नाही. पण आता बघा, ज्या बिहारमध्ये RJDमध्ये तो पराभवाचा धक्का बसल्यानंतर त्याचे थेट परिणाम हे लालू प्रसाद यांच्या कुटुंबामध्ये जाणवू लागले. आणि आपल्याला माहिती असलेलीच 6-7 उदाहरणं आपण बघितली तर काय होतं की ज्या जयचंदचा म्हणजे विश्वासघातकी माणसाच्या शोधात आता लालूचे दुसरे पुत्र म्हणजे तेजप्रताप, जे तेजस्वीच्या विरोधात होते, ते आता त्याच्या शोध मोहिमेत आहेत. एंड ऑफ the day, एक कुटुंब जेव्हा पक्ष चालवतं तेव्हा अशा कोणत्याही पराभवानंतर, अशा कोणत्याही घडामोडीनंतर महाराष्ट्रापासून तामिळनाडूपासून बिहारपर्यंत ह्याच्यापेक्षा वेगळं काही होत नाही. पण लालूच्या घरात जे सुरू आहे ते फार इंटरेस्टिंग आहे. ते असं झालेलं आहे की या कुटुंबामध्ये त्यांची जी मुलगी आहे त्या मुलीनं असं म्हटलं, रोहिणीनं, तिने एक एक्सवरती पोस्ट केली आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार न करता मी किडनी दान केली आणि त्यानंतर खरं म्हणजे मी तुम्हाला सल्ला देते, जर तुमच्या वडिलाला एखादा भाऊ असेल तर तुम्ही असं काही करू नका. मला काही झालं तरी ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच दिसतं आहे की कुटुंब म्हणून मी जी कृती केली ती माझ्या विरोधातच गेली. मी जी किडनी दान केली ती घाण किडनी असा माझ्यावरती आरोप केला गेला. मी कोट्यवधी रुपये उकळले असं रोहिणीनं तिच्या भावावरती आरोप केला की त्यांनी असं म्हटलं. आणि एवढंच नाही तर मी लोकसभेचं तिकीट हडपलं. आता काय घडलं, कसं घडलं, पण असं दिसतंय की लालूच्या कुटुंबामध्ये त्याच्यानंतर म्हणजे रोहिणी बाहेर पडल्यानंतर पुन्हा 3 मुली बाहेर पडल्या. त्या पटना एअरपोर्टवरती दिसल्या टीव्हीच्या माध्यमात, कॅमेऱ्यामध्ये. तिथे ते काहीच बोलले नसले ते तिन्ही कुटुंबातले सदस्य, तरी माझ्या मुलांची काळजी घ्या असं त्यांनी आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना सांगितल्याचं सांगितलं. आणि त्याच्यातनंच सुरू झालं की हे जे महाभारत आहे लालूंच्या कुटुंबातलं, कारण लालूंच्या कुटुंबाचा वृक्ष ज्याला फॅमिली ट्री म्हणतो. लालूंना 7-9 मुलं आहेत, त्यात 7 मुली आहेत आणि 2 मुलं, तेजस्वी आणि तेजप्रताप. मिसा भारती जी 49 वर्षाची आहे, ही लालूची सर्वात मोठी मुलगी. तिच्याकडे MBBSची पदवी आहे, ती राजकारणात सक्रिय आहे, पाटलीपुत्र मतदारसंघातून खासदार म्हणून काम करते. तिचा विवाह शैलेश कुमार याच्याशी झालाय, जो संगणक अभियंता आहे. मिसा हे नाव तुम्हाला माहितीच आहे, मेंटेनन्स ऑफ इंटरनल सिक्युरिटीज ॲक्टमधनं, म्हणजे यावेळेला श्रीमती इंदिरा गांधी यांनी देशामध्ये इमर्जन्सी आणली त्यावेळेला. जी मुलगी चर्चेत आहे तिचं नाव आहे रोहिणी आचार्य. ती 46 वर्षाची आहे, ती पण MBBS doctor आहे, सिंगापूरला राहते. तिचा विवाह समरेश सिंग यांच्याशी झालाय. रोहिणीनं आपल्या वडिलांना किडनी दान केल्याबद्दल तिची खासच ओळख आहे. तिनं म्हटलं होतं किडनी दान करताना, फक्त एक छोटा मांसाचा तुकडा होता, पण मी तो त्याग करते आहे. त्यानंतर आहे चांदा सिंग. तिचा विवाह विक्रम सिंग यांच्याशी झाला आहे, जो पायलट आहे आणि तिची तसा सार्वजनिक वावर कमी आहे. चौथी आहे राजलक्ष्मी, अर्थात ती यादव आहे, सर्वात धाकटी मुलगी. नेमकं तिचं काही वय आहे ते माहीत नाही. तिच्याकडे खाजगी विद्यापीठाची पदवी आहे. तिचा विवाह तेज प्रताप सिंग यादव याच्याशी झाला, तो दुसऱ्या राजकीय वंशाशी जोडलेला आहे. रागिनी यादव, लालूची आणखीन एक मुलगी, ती इंजिनियर आहे. जरी तिने कोर्स पूर्ण केलेला नसला तरी तसं तिने नोंदवलेलं आहे. तिचा विवाह राहुल यादव बरोबर झाला, जो समाजवादी पक्षाचा संबंधित असलेला राजकीय नेता आहे. तेज प्रताप यादव, तो लालूचा मोठा मुलगा आहे. त्यानं 12वीपर्यंतचा अभ्यास केलाय. तो राजकारणात सक्रिय आहे आणि बिहारमध्ये त्याने मंत्री म्हणून पण काम केले. पण त्याच्या वडिलांनी त्याला गैरजबाबदार वर्तन म्हणून, कारण त्याचा एक प्रेमाचं प्रकरण मधल्या काळामध्ये उदयास आलं आणि त्यानंतर लालूने त्याला घराच्या बाहेर हाकललं. चौथा आहे हेमा यादव. हेमाकडं बीटेकची पदवी आहे. तिचा विवाह विनीत यादवशी झालाय. सार्वजनिकरित्या ती कमी प्रकाशात असते. अनुष्का उर्फ धन्नू राव, कधी कधी धन्नू म्हणतात. तिचे इंटेरियर डिझाईन आणि तिने कदाचित कायद्याचा अभ्यास केला असं म्हणतात. तिचा विवाह चिरंजीव राव याच्याशी झालाय, तो राजकीय कुटुंबात हरियाणात सक्रिय आहे. तेजस्वी यादव आपल्याला माहिती आहे, तो धाकटा मुलगा जो सगळीकडे सक्रिय आहे आणि तेजस्वी यादवच्या 9वी पास असण्याबद्दल आपल्याला त्याच्यावरती बऱ्याच टीका झाल्या होत्या. आता रोहिणीचं ते जे वक्तव्य आहे, मी सर्व विवाहित महिलांना सांगेन की आपल्या पालकांना वाचवण्यासाठी काहीही करू नका आणि जर त्यांचा भाऊ असेल तर त्याला स्वतःची किडनी दान करायला सांगा किंवा त्याच्या जवळच्या मित्रांना सांगा, तिने एक्सवरती लिहिले. आणि आपल्या पती आणि सासरच्यांची परवानगी न घेता आपल्या 3 मुलांच्या भविष्याचा विचार न करता मी ही किडनी दान केली, त्याच्याबद्दल मला मोठी चूक झाली असं वाटतं. हे लालूच्या घरातलं सध्याचं सुरू असलेलं महाभारत आहे. तिनं म्हटलंय की पालक लालू आणि राबडी देवी, जे दोन्ही माजी मुख्यमंत्री आहेत, रडत होते. संजय यादव आणि रामेज नेमत खान, जो उत्तर प्रदेशचा आहे, तेजस्वीचा मित्र आहे, यांना तिच्या नशिबासाठी, मी हे दोघं माझ्यासाठी, माझं जे काही घडतंय सध्या त्याच्यासाठी ते जबाबदार आहेत. काय झालंय सध्या RJDच्या वरती सध्या हा पक्ष 143 जागा लढवून सुद्धा केवळ 25 जागा जिंकू शकलाय. त्याच्यानंतर हे कुटुंबातलं महाभारत सुरू झालेलं आहे आणि त्या महाभारतामध्ये हे इतक्यात थांबेल असं वाटत नाही, कारण तेजस्वीच्या ह्या वागण्यावरती तेज प्रतापचं म्हणणं आहे की आमच्या कुटुंबात कुणीतरी जयचंद आहे आणि मी त्या जयचंद, जयचंद म्हणजे विश्वासघातकी व्यक्ती, आपल्याकडे जसे महाराजांच्या काळात अनेक विश्वासघातकी लोक होते, तर तसं त्या जयचंदचा शोध घेऊन मी बघेन. खरं म्हणजे घराणेशाहीच्या राजकारणात जे काही घडतं आहे ते काही आपल्यासाठी नवीन नाही आहे. महाराष्ट्रात अशी किती उदाहरणं आपल्याला दाखवता येतील. सुरुवातच करू आपण पवार कुटुंबियापासून. म्हणजे शरद पवारांच्या कुटुंबामध्ये जे घडलं त्याच्यानंतर एक नवा पक्ष अस्तित्वात आला, तो आपल्याला माहितीच आहे. तर त्या पक्षामध्ये आता शरद पवारांचं कुटुंब, त्या पक्षाचं सद्यस्थिती माहिती आहे. त्यानंतर YRS नाराज, तिथली बहीण ती वेगळ्या पक्षात गेली. मुलायमचं कुटुंब, तिथं शिवपाल यादव हे आणि त्यांचा मुलगा म्हणजे अखिलेश, याच्यात महाभारत घडलं, ते इलेक्शन कमिशनपर्यंत गेलं. ठाकरेंच्या कुटुंबात तर आपल्याला माहिती आहे, पुतण्याविरुद्ध काका, पुतण्याविरुद्ध काकाचा मुलगा, म्हणजे सख्खा. बरं, ठाकरेंच्या तर असं आहे की ते सख्खे भाऊ आहे, सख्खे चुलत भाऊ आहे, सख्खे मावस भाऊ पण आहेत. KCR मध्ये पण भाऊ आणि बहिणींच्या नात्यामध्ये सध्या खूप मोठा वाद आहे. ते कविताचं पत्र कुणी लीक केलं, तिने लिहिलेलं आपल्या वडिलाला की जे आत्ता लालूच्या घराण्यात घडतं तेच जेव्हा तेलंगणामध्ये हार घट झाली पक्षाची त्यावेळेला तिने ते पत्र लिहिलं होतं. पासवान कुटुंबामध्ये पण असंच घडलं. पासवानच्या कुटुंबामध्ये काका विरुद्ध पुतण्या असा तो संघर्ष घडला आणि आता शेवटी एंड ऑफ the day असं दिसतं आहे की पुतण्या म्हणजे जो मूळचा मुलगा आहे तो मुलगा यशस्वी झाला. बिहारमध्ये रामविलास पासवान यांच्या निधनानंतर चिराग आणि त्याचे काका पारस यांच्यात वाद झाला. लोजप दोन गटात विभागली गेली. 2020च्या बिहार निवडणुकीत चिराग पासवान यांच्या लोजपा विरुद्ध JDU या रणनीतीमुळे पक्षाला एक जागा गमवावी लागली होती. दिसतंय असं की राजकीय कुटुंबामध्येच वाद निर्माण होत नाहीत असं नाही, ते फक्त वरवरचे असतात. राजपमधला सुद्धा कलह काही अपेक्षित नाही. लोकसभेमध्ये 31% हे लोक हे घराणेशाहीतनं आलेले आहेत आणि पुढं भविष्यामध्ये पण आणखी 20-25% लोक येऊ घातले. सांगायचा मुद्दा काय की हे जे बिहारमध्ये सध्या घडतंय लालूंच्या घरामध्ये, हे बदलत्या भारतीय मानसिकतेचं आहे. लोक आता नाहीच स्वीकारणार घराणेशाही असलेल्या पक्षातल्या सदस्यांना. अर्थात भाजपामध्ये ते नाही असं मानायचं काही कारण नाही, भाजपामध्ये पण तेच सुरू झालेलं आहे हळूहळू. म्हणून तर अनेक वेळेला म्हणतात की भाजपची काँग्रेस झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपल्या डोळ्यासमोर कोकण किनारपट्टीपासून ते विदर्भापर्यंत अनेक लोक भाजपामध्ये असे दिसतील की ते आले, स्थिरावले आणि त्या घराणेशाहीवरती ते पुढं पुढं जात राहिले. फक्त भाजप एवढंच म्हणत राहतं की आमच्या शीर्षस्थ स्थानी असलेले म्हणजे श्री अमित शाह असतील, श्री नरेंद्र मोदी असतील, इथे खुद्द देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलंय की मी माझी मुलगी काही राजकारणात येईल असं मला वाटत नाही, अर्थात ती खूपच लहान आहे वगैरे. तर ते असं म्हणू शकतात. नितीन गडकरी यांनी तर स्वतःच्या कुटुंबातल्या सदस्यांना राजकारणापासून दूर ठेवलेलं आहे. ते असं म्हणतात की आमच्या पक्षामध्ये शीर्षस्थ स्थानी असलेले लोक तरी किमान घराणेशाहीमध्ये नाही आहेत. काही प्रमाणात खरं असलं काँग्रेसच्या तुलनेमध्ये तरी सुद्धा भाजपमध्ये पण पूर्णपणे घराणेशाही आली आहे, स्थिरावलेली आहे, कमी असेल प्रमाण. हे आपल्या देशाचं वास्तव आहे जे लोकांना नको आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा एखादा असा पर्याय जर लोकांना दिला की जो घराणेशाहीतनं आलेला नाहीये, कर्तृत्वावरती उभा आहे, तर लोक कदाचित स्वीकारतील. तशी वेळ महाराष्ट्रामध्ये येऊ शकते. आपल्याला फक्त आज काय बघायचं होतं की लालूच्या घराण्यातलं एका पाठोपाठ एक सुरू असलेल्या घटनांचं हे जे वादळ आहे ते इतक्यात थांबणार नाही. चार बहिणींनी घर सोडलंय आणि जयचंदच्या शोधामध्ये तेजप्रताप आहे. थांबूया आपण इथे.